एकदमच बेहोश पडली का?
नाही, थोडं गरम अंगाला आहे.
सांगा तुमचं मन मत सांगा, केव्हापासून आल्या तुम्ही? हो, या महिला आहेत,
तीन वाजतापासून
कशासाठी आल्या?
बंटी भाऊच्या कार्यक्रमासाठी.
बंटी भाऊ भांगडिया या कार्यक्रमासाठी. तर इतका वेळ काऊन थांबला? कार्यक्रम तर मगाशीच संपला. साडी देणार होते मग.
साडी देणार होते पण गेटच खोलून नाही राहिले.
आता काय झालं, त्या महिलेला ॲम्ब्युलन्स मधून नेलं तर मग काय झालं सांगा बरं?
बेहोश पडल्या.
पण तुम्हाला साडी मिळाली का?
नाही.
नाही मिळाली है ना? तुम्ही कोणत्या गावावरून आल्या?
पडसगाव.
पडसगाव पिपरडा. पहा मैत्रिणींनो, या महिला एका आशेसाठी आल्या एवढ्या लांबून की यांना साडी मिळेल. कार्यक्रम तर झाला, महिला बघितल्या ना आता कसे गेले आहे. हा आहे बंटीभाऊ भांगडिया याचा कार्यक्रम. कोणता आहे? रक्षाबंधन. आणि इथे हजारो महिला अशा उभ्या आहेत. बघा, हे बघा, म्हणजे किती दयनीय अवस्था आहे. म्हणजे एक आपण शासन आहोत, इथे शासनाचा प्रतिनिधी आहोत आणि महिलांची कशी थट्टा करत आहेत बघा इकडे. बघा हे बसा, सकाळपासून आल्या, जेवण नाही काही नाही यांच्या पोटात. आणि बघा कसं हे, जेवण वगैरे केलं का तुम्ही?
नाही.
जेवण नाही केलं?
नाही झालं.
सकाळी उपास उपाशी पासून तरी एका साडीसाठी आले तुम्ही नाही का?
हो.
तुम्हाला साड्या नाही भेटत का घरी?
नाही भेटत. भेटते का साड्या? नाही भेटत म्हणून
भावा भावां भाऊ भेट देत आहे म्हणून तुम्ही इकडे आल्या नाही का?
हो हो. भाऊ बोलवलं ना.
बघा भाऊंचा प्रताप बघा मैत्रिणींनो, भाऊंचा प्रताप बघा.
हे बघा, वरती सुद्धा पब्लिक बघा किती वाट बघत आहे. बघा, अशा कित्येक महिला ॲम्ब्युलन्स मधून हॉस्पिटलला पोहोचल्या असतील सकाळपासनं, दहा वाजतापासनं या महिला आलेल्या आहेत. बघा, समोर दाखवते मी तुम्हाला अजून कित्येक महिला आहेत.
तिकडच्या बाया झाल्या
भेटली का साडी? भेटली का?
उचललं माझ्या मायनं.
कोणत्या गावावरून आल्या?
पडसगाव.
पळसगाव. तुम्ही सगळ्या पळसगावच्याच आहात का? किती वाजतापासून आल्या? जेवण वगैरे केलं?
तीन वाजतापासून पोटचा जेवणाला जेवणाला का नाही तर तेव्हा जावा.
एखाद्या साडीसाठी, एक साडीसाठी एवढ्या लांबून येत आहे तुम्ही? आ याल का आता? हे आजीबाई बघा. हा आजीबाई, सांगा तुमचं नाव सांगा. प्रोग्रामसाठी आल्या का तुम्ही? कार्यक्रमासाठी आल्या? भाव
कार्यक्रमासाठी नाही तर का एवढी जनता बाया बोलवत आपण नाही.
मग आता सकाळपासून उपाशी आहे, तुमची कोणी हे केली का, काळजी केली का?
कोणी एवढ्या डाट एवढ्या दाटणी मंदी.
मग आता साडी घेऊनच जाणार का?
साडी घेऊन नाही तर का काय साठी जगत आहोत.
साडीसाठी आणाल ना, नाही भेटली तर वाड्यावर जाणार का? बाई वाड्यावर या, मग जाल का? <laughs> मग आता घरी जाल सकाळपासून आल्याने. बघा इथे गर्दी बघा किती आहे. हे ॲम्ब्युलन्स आहे, हे व्हॅन आलेले आहे. काही काही महिला बेहोश होऊन जात आहेत. बघा मी तुम्हाला दाखवते.
बाई, तुम्ही नाही गेले? तुम्ही को- तुम्ही तुम्हीच राहिले मागं. आई, किती वाजले जी?
या ताई आहे. ताई तुम्ही कुठून आले सांगा?
नेरीवरून.
नेरीवरून. कशासाठी आल्या?
साड्यासाठी.
साड्यांसाठी आल्या.
हा.
भेटली का साडी?
नाही.
मग आता मुक्काम का?
मुक्काम आम्हाला जेवण देईल ना, एवढ्या जनतेला बोलावलं नाही तर.
मग आता भावाकडून आ जेवण करूनच जायचं का?
हा.
साडीसाठी आल्या की कार्यक्रमासाठी आल्या सांगा?
साडी पाहिजे, कार्यक्रमही पाहिजे, जेवणही पाहिजे, सगळ्यासाठी आलो.
अजून यांना साडी मिळालेली नाही. आता हे इकडे एवढी जनता आहे बघा.
असेल तर द्या म्हणा, नाही तर बंद करून द्या म्हणा, बंद करून द्या म्हणा ना जी. कायले ते चक्कर येऊन पडत जातात ना. मी का म्हटलं, आमदार साहेबाला द्यायचं असेल तर द्या म्हणा, नाही तर बंद करून द्या म्हणा, अलाउच करा. मग सगळी जनता वापस चालली जाते. बोलवलं ना त्यांना, बेहोश पडत जाते. नाही म्हणजे कसं, फालतू बाया पैशासाठी भले त्या आल्या, प्रत्येकाला वाटते असं असेल, पण ते आता नाही मिळाल्या, कोणाला शक्य आहे कोणाला नाही आहे. तर ते कसं आमदार साहेबाला पाहिजे असं, म्हणजे एक तर बिमार पडण्यापेक्षा, चक्कर येऊन पडण्यापेक्षा अलाउच करून देणं की नाही आहे म्हणून.
कित्येक महिला इथे बेशुद्ध सुद्धा पडल्या आहेत.
हो तेच ना. हा मग नाही का, मग एक तर कसं तेच बोलवतात एवढ्या दूरवरून त्या लेडीज आल्या सगळ्या. आम्ही तर आता ह्या जवळच्या पिंपळनेरी पेठच्या आहो आम्ही, आम्ही तरी बाहेर आहो.
म्हणजे दरवर्षीच असं होते तरी पण तुम्ही येता.
हा
तुम्ही का बरं येता?
का बरं म्हणजे आता दूरच्या व्यक्तीला तर त्यांना अलाउच केला तर हा तर तेच ना, त्यांची गाडी नाही फिरायला पाहिजे ना की चला तिथे कार्यक्रम आहे राखीच्या माध्यमातून आहे की नाही.
तुम्ही नाही यायचं ना?
तर भाऊन म्हणलं की राखी बांधाची, त्या बहिणी येणारच ना, त्याच्यामुळेच आल्या ना त्या.
हो बरोबर. हम्म बरोबर.
असं आहे ते. आता प्रत्येकालाच वाटते ना, साड्या म्हणल्या अर्ध्या बाया गेल्याच्या नंतर अर्ध्या बाया बाकी आहे. तसंही नाही म्हणत असेल नाही तर नसेल.
बंटी भाऊ कुठं गेला?
बरोबर. आ
घरी गेला बंटी भाऊ.
पण ते कसं बेशुद्ध पडण्यापेक्षा.
काही काही इथे इथे झोपले आहे का?
हो हो.
सरक.
राव म्हणजे सपना काकू काकू नाही.
इथे बेहोश झाले का बाया? हे बघा, काही काही महिला इथे ॲम्ब्युलन्स मध्ये बेहोश होऊन आहे, चक्कर आली आहे. तुम्हाला चक्कर आली आहे का? कसं वाटत आहे? चक्कर वाटत आहे?